आपल्या घरामध्ये कोणतीही अडचण निर्माण येईल तर डोळ्यासमोर एकच आपल्याला आकृती समोर येते, ते म्हणजे नामदार hasanmushrif साहेब.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना, अडला घास असा वनवास.
अनेक रात्री अनेक दिवस या हमीदवाड्याच्या माळावर मी इथे येऊन राहिलो होतो आणि हा कारखाना ज्यावेळा उभा राहिला त्यावेळा मी आणि मंडलिक साहेबांनी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने हे प्रयत्न केले होते.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.